अगदी बिस्किटाइतकीच मस्त खुसखुशीत अशी Shankarpali कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी अर्धा किलो मैदा म्हणजेच तीन वाटी मैदा एका चाळणीने स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. सेम त्याच वाटीने अर्धी वाटी वितळलेलं साजूक तूप चांगलं कडकडीत गरम करून तुपाचं मोहन आपल्याला यामध्ये घालायचं आहे. सर्व पिठाला तुपाचं मोहन चांगलं लावून घेऊया. त्यानंतर ज्या वाटीने मैदा मोजून घेतला त्याच वाटीने पाऊण वाटी साखर, पाऊण वाटी पाणी घेऊन याला थोडंसं गरम करून घेतलं. साखर पूर्णपणे वितळली, थोडं गार करून घेतलं. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि घट्टसर याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटं याला झाकून ठेवायचं. दहा ते पंधरा मिनिटांनंतर पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. यातला एक पिठाचा गोळा घ्यायचा, छान याची पोळी लाटून घ्यायची आणि तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या आकारामध्ये तुम्ही ही Shankarpali कट करून घेऊ शकता आणि अगदी मंद आचेवर छान मस्त बदामी रंग येईपर्यंत हिला तळून घ्यायचं आहे. तर ह्या शंकरपाळीचा अगदी डिटेल व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर खाली दिलेल्या छोट्याशा त्रिकोणावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला याचा संपूर्ण व्हिडिओ पाहता येईल.